नमस्कार मंडळी, प्रतापगडवरून आम्ही निघालो. आम्हाला जायचं होतं तुळापूर आणि वढू बुद्रुक या ठिकाणी, जिथं संभाजी महाराजांची समाधी आहे. सह्याद्रीच्या कुशीतून जाणारा हा रस्ता अप्रतिम होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी, खोल दऱ्या आणि मधूनच दिसणारे धबधबे मन मोहून टाकत होते. थंडगार हवा आणि पक्षाचा किलबिलाट यामुळे प्रवासात एक वेगळीच मजा होती. आमची गाडी महाबळेश्वर आली, पण आम्ही इथे थांबलो नाही. महाबळेश्वरहून पुढे आल्यावर वाई आणि पाचगणीच्या परिसरातून जाताना रस्त्यावरून दिसणारी खंडाळा घाटाचे दृश्य अप्रतिम होती. 4 वाजता आम्ही पुण्यात पोहोचलो. सर्वांनी इथं चहापाणी केलं. इथं खूप ट्रॅफिक होतं, त्यामुळे आमचे तास 2 तास त्याच्यामध्येच गेले आणि तिथून आम्ही निघालो पुढे तुळापूरला. हा रस्ता पुण्याच्या गजबजाटातून हळूहळू ग्रामीण भागाकडे नेत होता. आम्ही सायंकाळी 7 वाजता तुळापूर येथे पोहोचलो. इंद्रायणी आणि भीमा नदीच्या संगमावर वसलेले हे गाव मराठा इतिहासातील महत्त्वाचे स्थान आहे. संभाजी महाराजांना संगमेश्वर या ठिकाणी पकडल्यानंतर त्यांना तुळापूर या ठिकाणी आणण्यात आले आणि त्यांची क्रूर अशी हत्या करण्यात आली. येथे संभाजी महाराजांची समाधी आहे. संभाजी महाराजांच्या बलिदानाने मराठ्यांच्या स्वराज्य लढ्याला एक नवी प्रेरणा मिळाली. मी नतमस्तक झालो त्या क्षणी मला संभाजी महाराजांचा पराक्रमी आत्मा आठवला, जाणवला. नंतर मी बाजूला असलेल्या संगमेश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी आलो. हे प्राचीन शिवमंदिर इंद्रायणी आणि भीमा नद्याच्या संगमावर वसलेले आहे. मी संगमेश्वराचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. आता आम्ही पुढे निघालो वढू बुद्रुक या ठिकाणी. इथे यायला आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळं इथलं समाधी दर्शन बंद झालं होतं. मी हिंदुश्री दिनेश धनकेला कॉल केला. त्याला सांगितलं की आम्हाला पोहोचायला उशीर झालाय, दर्शन करायचा काही व्यवस्था होईल का? त्याने त्याचा मित्र धारकरी स्वप्नील शिवलेला कॉल केला आणि आमची व्यवस्था करायला सांगितलं. आम्ही आलो तेव्हा स्वप्नील दादांनी आमच्यासाठी दर्शन खुलं केलं. वढू बुद्रुक हे ठिकाण मराठा इतिहासातील अजरामर आहे. संभाजी महाराजांच्या शरीराचे अवशेष या गावकऱ्यांनी गोळा करून त्यांचा अंत्यसंस्कार केला. या घटनेने वडू बुद्रुकला मराठी इतिहासामध्ये मानाचे स्थान आहे. येथे असणारी महाराजांची समाधी साधी आहे, पण त्यामागील कथा प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात भिडते. इथे नतमस्तक होताना माझे हृदय अभिमानाने भरून आले. संभाजी महाराजांचा पराक्रमी आत्मा आणि त्यांचे बलिदान जणू मला सांगत होते, स्वराज्य ही फक्त माती नाही, तर प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातील ज्योत आहे. ही पवित्र भूमी प्रत्येकाला इतिहासाशी जोडते आणि स्वाभिमानाची प्रेरणा देते. बाजूला कवी कलश यांची समाधी होती. मी समाधीचं दर्शन केलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यावर स्वप्नील दादांना भेटलो. तासभर त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचे आभार मानले आणि निघालो. आम्ही आता थेट गावाकडची वाट धरली होती. पुण्याच्या थोडं बाहेर आलो आणि आम्ही एका हॉटेलवर जेवणासाठी थांबलो. फर्स्ट क्लास सगळ्यांनी जेवणं केली आणि पुन्हा रात्रीचा प्रवास सुरू झाला गावच्या दिशेनं. रात्रीचे 12:30 वाजले होते आणि एका हायवेवर ॲक्सिडेंट झालेला होता. आम्ही त्यांची मदत करण्यासाठी थांबलो. बघतो तर ही तुळजापूरचीच व्यक्ती होती आणि सुदैवाने आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने कुणालाच काही झालं नव्हतं. गाडी आम्ही रस्त्याच्या बाजूला घेतली, त्यांनाही आम्ही मदत केली आणि त्यांचा निरोप घेऊन पुढे निघालो. पहाटेचे 5:30 वाजले होते आणि आमच्या आता गावात पोहोचलो. धन्यवाद.